आपल्या पत्नीसाठी सोन्याचे दागिने खरेदीला गेलेल्या त्र्याण्णव वर्षांच्या आजोबाचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. छत्रपती संभाजीनगरमधील दुकानातील तो प्रसंग दुकानदाराने सांगितला. मळलेलं बंडी, धोतर आणि डोक्यावर टोपी घातलेले त्र्याण्णव वर्षांचे आजोबा पत्नीला घेऊन ज्वेलरी दुकानात आले. आजोबांना आजीसाठी मंगळसूत्र घेऊन द्यायचं होतं. सुरुवातीला भिक्षू वाटलेले आजी आजोबा दुकानात गेले आणि त्यांच्यातील संवाद दुकानदाराला भावला. त्र्याण्णव्या वर्षात आजोबांचं आजीवर असलेलं प्रेम दुकानदाराने जवळून बघितलं. याच दरम्यान आजी आजोबा आणि दुकानदार यांचा व्हिडिओ दुकानातील कर्मचाऱ्याने रेकॉर्ड केला. तो व्हिडिओ समाज माध्यमावर प्रचंड व्हायरल झाला. छत्रपती संभाजीनगर शहरातील औरंगपुरा भागामध्ये गोपिका ज्वेलर्स आहे. या ज्वेलर्समध्ये एक आजी आजोबा सोनं खरेदीसाठी आले होते. या ठिकाणी त्यांच्यात झालेला संवाद दुकानाचे मालक निलेश यांनी मोबाईल कॅमेऱ्यात कैद केला आणि तो समाज माध्यमावर व्हायरल झाला. निलेश सांगतात की सर्वात पहिले ते आजी आजोबा आमच्या पहिल्या दुकानात आले होते. त्या ठिकाणी त्यांनी मंगळसूत्र बघत होते. मी त्यांच्याशी संवाद साधला आणि त्यानंतर कामानिमित्त मी बाहेर गेलो. जेव्हा मी परत दुकानात आलो तेव्हा ते आजी आजोबा निघून गेले होते. त्यानंतर मला वाईट वाटलं की मला त्यांच्याशी बोलता आलं नाही. त्यानंतर दोन तासानंतर ते आजी आजोबा आमच्या दुसऱ्या शाखेमध्ये आले. आजोबा आजीसाठी मंगळसूत्र बघत होते. तेव्हा मी त्यांच्यासोबत बोलण्यासाठी गेलो आणि त्या आजोबांना विचारलं, तुम्ही मला ओळखलं का? तेव्हा त्यांनी हो सांगितलं. त्यांना एक मंगळसूत्र आवडलं होतं. त्याची किंमत त्यांनी मला विचारली आणि जवळचे पैसे काढून दिले. पण मी त्यांना मला एवढे पैसे नको म्हणून सांगितलं. परंतु त्यांचा गैरसमज झाला आणि त्यांना वाटले की मला अजून पैसे पाहिजेत. त्यांनी आजीकडून पैसे मागून घेतले आणि मला दिले, असं निलेश सांगतात. आजी आजोबांकडे मिळून बाराशे ते तेराशे रुपये होते, पण मी ते पैसे घेतले नाहीत, तर त्यांना माळ आणि मंगळसूत्राच्या वाट्या तशाच देऊन टाकल्या. पण ते दोघं तसं घ्यायला तयार नव्हते, म्हणून मी त्यांच्याकडून वीस रुपये घेतले आणि ते पैसे अजून सुद्धा जपून ठेवले आहेत, असं दुकान मालकाने सांगितले आहे. मी जेव्हा त्यांच्याकडून पैसे घेतले नाहीत तेव्हा ते दोघेही खूप भावूक झाले.
त्यांनी त्यांच्या मृत्यू झालेल्या मुलाची आठवण काढली. तेव्हा त्यांना हसवण्यासाठी आजी आजोबांचं तुमच्यावरती प्रेम आहे का असा प्रश्न केला. तेव्हा त्यांनी माझ्या पाठीवर थाप दिली आणि दोघेही हसायला लागले. हे बघून मला सुद्धा खूप आनंद झाला, असेही दुकानदार निलेश यांनी सांगितले.